नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे शंकर मंदिर नावडे रोडपाली येथे आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आज जवळजवळ दुपारचे आता दोन वाजलेले आहेत. आज महाशिवरात्री आहे आणि त्याच्यानिमित्त मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघू शकता आज किती प्रमाणात खूप मोठी जत्राच भरलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भरपूर प्रमाणात दुपार झालेली आहे आता आणि गर्दी बघू शकता. भक्तांच्या लाईनच्या सेवेसाठी खूप छान असं आयोजन देखील केलेलं आहे. बघू शकता साईडून ही लाईन आहे, इथून लोक जातात. आता दुपार झालेली आहे तरी खूप मोठ्या प्रमाणात लोक आहेत इथे. शंकर मंदिर नावडे रोडपाली येथे बघू शकता, खूप छान. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पोलिसांचा इथे बंदोबस्त आहे. बघू शकता लाईन, पोलिसांचाही बंदोबस्त आहे, खूप छान.
बघू शकता. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज.